Audio Jungle.
सध्या काही लोक आपल्या विरोधात उपोषणाला बसलेले आहे, याच्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
तर जे काय अज्ञात व्यक्ती माझ्या विरोधात उपोषणाला बसलेले आहेत, तर मला असं म्हणायचं आहे की जांभवीर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीची मूळ सभासद ही माझी आई, परंतु पाच एक एकोणीसशे शहाऐंशी रोजी माझ्या आईनं राजीनामा दिला. माझ्या आईचा मी वारसदार म्हणून माझ्या आईचा वारसदार म्हणून माझी संस्थेनं त्यावेळेला चेअरमन, सेक्रेटरी आणि मला सभासद करून घेतलं. त्या अनुषंगानं माझं आईच्या नावाचा भाग वर्ग दाखला तत्कालीन चेअरमन, सेक्रेटरी यांनी मला करून दिलेला आहे. त्याचबरोबर एकतीस बारा एकोणनव्वद ते एकतीस आठ एक्क्याण्णवपर्यंत मी संचालक मंडळात होतो. त्याच्यानंतर एकतीस बारा सत्याऐंशी ते आज तगात सदर संचालक मंडळात मी संचालक म्हणून आहे आणि सभासद म्हणूनच मी संचालक म्हणून निवडून आलेलो आहे. हे जाहीरपणाने त्यांना कायदेशीररित्या मला सांगावं लागेल. दुसरा मुद्दा की मी जो काय भ्रष्टाचार केलेला आहे किंवा स्वयंघोषित केलेला आहे, स्वयंघोषित चेअरमन म्हणतात, तर मला त्यांना सांगायचं आहे की दोन हजार नऊ ते दोन हजार बारापर्यंत चेअरमन असल्याचा च्या संचालक मंडळामध्ये आपण जे उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्या सह्या आहेत. त्याचबरोबर दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस तुम्हाला चालू प्रोसिडिंग बुकावर त्यांच्या सह्या आहेत. त्याच्यानंतर दोन हजार दहा एक दोन हजार एकवीसची जी काय बैठक झाली ती बैठक मी बोलावली नाही, तत्कालीन संस्थेच्या सचिवांनी बैठक बोलावली आणि त्या बैठक बैठकीमध्ये मी संचालक म्हणून आम्ही पाच जण निवडून आलो आणि त्याच्यात मी चेअरमन झालो. हे याच्यावरून मी स स्वयंघोषित चेअरमन त्यांना म्हणता येत नाही. त्याच्यानंतर आत्ता यांनी जे काय आरोप केलेले आहेत हे पूर्णतः काल्पनिक आणि खोटेपणाने त्यांनी माझ्यावर आरोप केलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे त्यांचा माझ्या गेल्या दोन ते तीन पिढ्यापासून व्यक्तिद्वेष आहे. मी राजकारणात समाजकारणात मोठा होऊ नये म्हणून हे कुणाची तरी सुपारी घेऊन कोणाच्या तरी पैशाच्या जीवावर ह्याने मला बदनाम करण्याचा ह्या दुष्ट हेतूने हे षडयंत्र रचून ते उपोषणाला बसलेले आहेत.